श्री स्वामी समर्थ. नमस्कार लाडक्या बहिणींनो, माता भगिनींनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, लाडकी बहीण तिसरा हप्ता या तारखेला मिळणार. बऱ्याच जणांच्या आणखीन पण खात्यावर तिसरा हप्ता जमा झालेला नाहीये. या संदर्भात काही प्रश्न येत आहेत, त्याचीच आपण अपडेट घेणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती, त्याचप्रमाणे सरकारी नोकरी, इतर सर्व योजनांचा तपशील मिळेल. अधिक माहितीसाठी गुगलवर nana foundation 7, nanafoundation.in या वेबसाईटला सर्च करा. सर्व तुम्हाला फॉर्म भरता येतील. लेटेस्ट अपडेटसाठी आमच्या व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम अकाउंटला जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शनमध्ये दिलेले आहे. तर बघूयात संपूर्ण माहिती. पर लाडकी बहीण योजना तारीख बदलली, या तारखेला पैसे मिळणार. महाराष्ट्रात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या अंतर्गत काही महिलांना एकत्रित 4,500 रुपये तर काही महिलांना 1,500 रुपये पैशांचे वाटप मागील 2-4 दिवसात झाले आहे. तुमच्या खात्यावर पैसे आलेत की नाही हे नक्की कमेंटमध्ये कमेंट करा. काही महिलांच्या खात्यावर पैसे आलेत, परंतु आणखीन पण काही महिलांच्या खात्यावर पैसे आले नाहीत. त्यामुळे त्या महिलांना नेमकी प्रश्न पडलेला आहे की आपल्या खात्यावर पैसे येणार आहेत का नाही आणि ते कधी येणार आहेत. यासमोर एक मोठी अपडेट आपल्या समोर येत आहे. याची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओत घेणार आहोत. तर बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर माता भगिनींनी लाईक केलेले, धन्यवाद. तर बघा, तिसरा हप्ता कधी येणार आणि त्याचप्रमाणे तिसरा हप्ता बऱ्याच खात्यावर आलेला आहे, परंतु काही महिलांना मेसेज देखील आले नाहीत. तर नेमकं आपण काय करायचं आहे आणि ते कसं चेक करायचे? अनेक महिलांच्या खात्यात 4,500, 1,500 जमा झाले आहेत, तर काही महिलांच्या खात्यात अद्याप देखील पैसे जमा झाले नाहीत. त्यामुळे महिलांना प्रश्न पडलाय, बँकेत तिसरा हप्ता कधी जमा होणार आणि होणार की नाही. असे असताना या योजनेचे पैसे खात्यात जमा झाले आहेत की नाही हे कसे तपासायचे आणि त्याचप्रमाणे याची तारीख काय असणार आहे हे पण आपण बघणार आहोत. याबाबत एकच महत्त्वाची मीटिंग सागर बंगल्यावर झालेली आहे. यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री, त्याचप्रमाणे महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक झालेली आहे. याचा आढावा देखील घेण्यात आलेला आहे. त्या काही तक्रारी गेलेल्या आहेत की लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे का जमा झाले नाहीत, या संदर्भात एक मोठी अपडेट आपल्या समोर आलेली आहे आणि येणाऱ्या किती दिवसात हे पैसे जमा होतील ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघताल त्यावेळेसच तुमच्या प्रश्नांची उत्तरं भेटतील. काय काय माता भगिनींनी व्हिडिओ न बघता कमेंट करतात, त्यामुळे त्यांचे कमेंटचे जे प्रश्न आहेत सर्व व्हिडिओ तुम्हाला भेटतील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता महिलांच्या खात्यात आणखीन पण जमा होतोय. असं नाही की 30 सप्टेंबर ही लास्ट तारीख होती, त्यांनी सांगितलेल्या वेळेप्रमाणे 30 सप्टेंबरपर्यंत सर्वांच्या खात्यात पैसे जमा होणार होते, परंतु अद्याप देखील ते झाले नाहीयेत. त्यामुळे पॅनिक होऊ नका, तुमच्या खात्यावर देखील पैसे जमा होणार आहेत. आता काही महिलांचे मेसेज येत आहेत की सर आमचे पहिले पैसे सकाळी आलेत, दुपारी आलेले, तुम्ही बघू शकता कमेंट सेक्शनमध्ये. मला देखील व्हॉट्सअपला मेसेज आलेत, इंस्टाग्रामला आलेले आहेत.
परंतु आणखीन पण काही महिलांच्या खात्यावर पैसे आले का नाही आहेत याचं एक महत्त्वाचं कारण समोर येत आहे. ती तुमची चुकी आहे का राज्य सरकारची आहे का बँकेची अडचण आहे याची पूर्ण तपशील आपण घेणार आहोत. आणि बऱ्याच महिलांचा जो प्रश्न आहे की आमच्या खात्यात पैसे येणार आहेत की नाही, आम्हाला पहिले 2 हप्ते मिळालेले आहेत, आम्ही पात्र आहोत, आम्हाला तिसरा हप्ता 1,500चा कधी मिळेल? त्याचप्रमाणे काही महिलांचे प्रश्न आहेत, आम्ही फॉर्म भरलेला आहे, आमचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे, तरी काही अडचण नसताना DBT enable असताना, त्याचप्रमाणे आधार सीडिंग असताना आमच्या खात्यावर पैसे का आले नाहीयेत? तर या सर्व प्रश्नांची आपण उत्तरं घेणार आहोत. याच्यामध्ये एक मोठी अपडेट सर्वप्रथम आपण बघूयात की तुम्ही तुमचं बघायचं आहे की बँक खाते आधार कार्डशी जोडलेलं आहे, तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत हे नक्की आहे, परंतु ते टप्प्याटप्प्याने वाटप सुरू आहे. जवळपास 26 सप्टेंबर पासून या योजनेचे पैसे तिसऱ्या हप्त्याचे जमा होत आहेत. काहींना 3,000 येत आहेत, काहींना 4,500 येत आहेत, काहींना 1,500, 4,500 त्याच महिलांना येतात ज्यांचे सप्टेंबरमध्ये फॉर्म अप्रूव्ह झाले होते, त्यांना एकही हप्ता मिळाला नव्हता, त्यांना एकत्रित 3 महिन्यांचे 4,500 रुपये मिळत आहेत. तर आता माता भगिनींना आणखीन एक प्रश्न आहे की या योजनेचे फॉर्म भरायची डेट संपली का? तर नाही, बँकमध्ये तुम्ही जाऊ शकता, फॉर्म भरू शकता किंवा आधार कार्ड सेवा केंद्रात जाऊन तुम्ही आता ऑनलाईन पद्धतीने किंवा ऑफलाईन पद्धतीने देखील फॉर्म भरू शकता. तर तुम्हाला आधार कार्ड लिंक आहे की नाही हे बघायचं आहे, याची खात्री करून घ्यायची आहे. तसेच ज्या बँक खाते लिंक नसेल तर ऑनलाईन बँक ॲपद्वारे तुम्ही खात्यात पैसे आले की नाही हे चेक करू शकता, कारण ट्रान्झॅक्शन हिस्ट्रीमध्ये जाऊन तुम्हाला पैसे आलेत का नाही हे कळू शकतं आणि हे तपासता येऊ शकतं. तसेच बँकेत जाऊन देखील तुम्ही पैसे जमा झालेत का नाही याची एंट्री चेक करू शकता, कारण काही तांत्रिक अडचणीमुळे मेसेज येत नाहीयेत बँकेतून, कारण बँकेचे ट्रान्झॅक्शन हे अपडेट होत नसतात प्रॉपरली. त्याच्यामुळे काही काही वेळेस तांत्रिक अडचणीमुळे सरकारकडून असेल किंवा बँकेकडून असेल ट्रान्झॅक्शन मेसेज प्रत्येक वेळेस येईल असं नाहीये. त्यामुळे तुम्ही मेसेजची वाट बघू नका, तुम्ही तुमचं पासबुक घ्या, बँकेत जा, एंट्री मारा, त्या ठिकाणी तुम्हाला कन्फर्मली माहीत पडेल की पैसे पडलेत का नाही पडलेत. बऱ्याच महिलांना हा प्रॉब्लेम आलेला आहे, त्यावेळेस त्यांना मी हे सोल्युशन प्रोव्हाइड केलं तर त्याच्यामध्ये अर्ध्यापेक्षा जास्त महिलांच्या खात्यात पैसे आले होते, परंतु त्यांना मेसेज आला नव्हता. तुमच्या बाबतीत देखील असं घडू शकतं, त्यामुळे तुम्ही बँकेत जा आणि फटाफट तुमची एंट्री अपडेट करा. तुम्हाला बँकेत जाऊन याबाबत चौकशी करू शकता, बँकेचे पासबुक तुम्ही अपडेट करायचे आहेत आणि तुम्हाला माहिती पडेल की तुम्हाला पैसे आलेत का नाही. सध्याच्या घडीला व्हॉट्सअपचा वापर वाढल्याने अनेक लोकांच्या फोनमधील मेसेज वाचणे बंद झालेत. या फोनमधील मेसेज देखील दुसऱ्या तुम्हाला पाठवल्याचा संदेश मिळू शकतो. त्यामुळे या सर्व पर्यायाद्वारे तुम्ही तुमच्या खात्यात पैसे आलेत का नाही हे तपासू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही पहिले चेक करा की एंट्री करा आणि त्या योजनेचे पैसे आलेत का नाही हे पण आपण बघूयात. आणि व्हिडिओच्या शेवटी आपण बघणार आहोत की नवीन जी तारीख आलेली आहे त्याच्याबाबत एक अधिकृत माहिती आलेली आहे आणि या हप्त्याचे कसे वाटप झालेलं आहे याबद्दल खुद महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे. तर बघा, याचा लाभ सगळ्यांना मिळायला सुरुवात झालेली आहे आणि पैसे वाटप देखील सुरुवात आहे. त्यानुसार 25 सप्टेंबरला जवळपास 34,34,388 माता भगिनींना याचा लाभ मिळालेला आहे. जवळपास 1545 करोड रुपये वाटप करण्यात आलेले आहेत. 26 सप्टेंबरला 38,98,705 म्हणजे 584 कोटी वाटप करण्यात आलेले आहेत. 29 सप्टेंबरला जवळपास 34,74,116 माता भगिनींना 521 कोटीचा लाभ हस्तांतरित करण्यात आल्याची माहिती खुद्द आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तसंच ज्या महिलांना ऑगस्टमध्ये लाभ मिळाला होता त्यांच्या तिसरा हप्ता देखील त्यांना देण्यात आलेला आहे आणि तांत्रिक अडचणीमुळे लाभ मिळाला नव्हता यावेळेस त्यांना तिन्ही हप्ते एकत्रित देण्यात आलेले आहेत. तर आता देखील 1 सप्टेंबर आहे, लाभ मिळण्यापासून चालू आहे. तुम्हाला देखील आज, उद्या, परवा असे येणाऱ्या 4-5 दिवसात हे पैसे जमा होऊ शकतात. साधारणतः आपल्याला जी माहिती मिळते त्यानुसार 5 ऑक्टोबरपर्यंत तुम्हाला हे पैसे वाटप होणार आहेत आणि यानंतरच तुमचा चौथा हप्ता हा देखील प्रोव्हाइड होणार आहे. चौथा हप्ता तुम्हाला शासनाच्या GR प्रमाणे 15 ते 20 तारखेदरम्यानच मिळणार आहे. त्यामुळे काही काही महिलांचे जर पैसे जमा झाले नसतील तर त्यांना एकत्रित हे चारही हप्ते देखील मिळू शकतात. त्यामुळे काळजी करू नका. आणि आणखीन एक अपडेट समोर येत आहे की तिसरा आणि चौथा हप्ता जर 5 ऑक्टोबरपर्यंत तुम्हाला पैसे जमा नाही तर तुम्हाला तिसरा आणि चौथा हप्ता एकत्रित, जसं तुम्हाला पहिले 2 हप्ते दिले होते एकत्रित 3000चे, तसे तिसरा आणि चौथा हप्ता हा 3000चा एकत्रित दिला जाऊ शकतो. कारण सध्या फॉर्मची चाचपणी चालू आहे, युद्ध पातळीवर काम सुरू आहे, काय बँकेचे ट्रान्झॅक्शन असतील, त्याचप्रमाणे सरकारकडे काही यंत्रणा आहेत त्या काम करत आहेत आणि भरपूर महिलांचे फॉर्म छाननी होत आहे. कारण मध्यंतरी काही फ्रॉड केस झाले होत्या, त्यामुळे पहिले 2 हप्ते अशा फ्रॉड केसमध्ये पण भरपूर लोकांना मिळालेले आहेत. चक्क एका गावामध्ये पुरुषांनी देखील लाडकी बहीण योजनेच्या नावाने फॉर्म भरले होते, त्यांना देखील पैसे वाटप करण्यात आले होते. त्याचप्रमाणे सांगलीमध्ये पण आपण एक केस बघितली, त्या एकाच व्यक्तीने 37 फॉर्म भरले होते, त्याला देखील पहिले 2 हप्ते मिळाले होते. त्यामुळे अशा बरेच काही केसेस आहेत, त्याच्यामुळे याची छाननी सुरू असल्यामुळे आणखीन पण पैसे येण्यास उशीर होत आहे. म्हणून पहिले जे 2 लाभ मिळालेले आहेत त्या सर्व अर्जांची परत छाननी होत आहे आणि यामुळेच उशीर होत आहे. सध्या मिळालेल्या माहितीनुसार 5 ऑक्टोबरपर्यंत आपल्याला हे पैसे हस्तांतरित करण्यात येत आहेत आणि 5 ऑक्टोबरपर्यंत तुम्हाला पैसे आले नाहीत तरी पॅनिक होऊ नका. तुम्हाला हे एकत्रित तिसरा आणि चौथा हप्ता 15 ते 20 तारखेपर्यंत मिळू शकतो. ही सध्याच्या घडीची सर्वात मोठी अपडेट आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि त्याचप्रमाणे एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब. काही अडचण असेल कमेंट करा आणि आपल्या खात्यावर पैसे जमा झाले का नाही हे एकदा चेक करा बँकेत जाऊन. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.